नमस्कार.
माझं नाव शरद नरवडे, राहणार पिंपळा बुद्रुक, तालुका तुळजापूर. मी राहायला सोलापूरला आहे. असं समजले तर <clears throat> सर्वसामान्याच्या कुटुंबातले शेतकरी म्हणून उभारले आहेत. आपला आवाज हा पैशाच्या विरोधात आहे. आपण एक सोलापूरला भाजी विकून फुल नाही फुलाची पाकळी म्हणून या ठिकाणी दाजीला मदत करत आहे. आणि दाजीनं आयुष्यभर फक्त शेतकऱ्यासाठीच झटत राहिले. कधी तालुका प्रमुख असूनही कधी त्या ह्याच्यात वावरले नाही. एक असामान्याच्या जमिनीवर पाय ठेवूनच दाजी दाजीचं कार्य चालू आहे. तर दाजी हे सर्वसामान्य कुटुंबातले एक व्यक्ती आहेत. तालुका प्रमुख असूनही कधी त्या पदावर असूनसुद्धा एक असामान्याला किंमत देणारं व्यक्तिमत्व, सर्वांच्या रात्री बेरात्री मदतीला धावून येणारं व्यक्तिमत्व म्हणून दाजीकडे पाहिलं जातं. आयुष्यभर दाजीने शेतकऱ्यासाठी लढा देत राहिले. त्यासाठी या निवडणुकीत तुम्हीही सामील व्हा, मीही सामील होतो. सर्वांनी मशाल या चिन्हावर बटन दाबून त्यांना बहुसंख्येने विजयी करा, सर्वांना विनंती.
स्टेशन.